सन्मान आज या कार्यक्रम अध्यक्ष सचिव तथा मुख्याध्यापक आदरणीय नितिन लोहट सर पर्यवेक्षक सुरेश सर विभाग प्रमुख आदरणीय दुधारे सर व इतर सर्व गुरुजन वर्ग यांना लाडक्या विद्यार्थ्यांकडून साष्टांग नमस्कार राज्य घटने दिलेले लोकशाही मूल्य विद्यार्थ्यांमध्ये रुजावेत आणि यातून जगातली भारतीय लोकशाही अधिक बळकट व्हावी या हेतुने ही जी निवडणूक आयोजित केली होती याबद्दल मी नितीन सर दुधारे सर अर्जुन सर व इतर शिक्षक वर्गाचे आभार मानतो ही विद्यार्थी संसद निवडणूक दोन हजार चोवीस पंचवीस गुरुजनांच्या आशीर्वादामुळे व सहावी ते दहावीच्या वर्ग प्रतिनिधी व सर्व विद्यार्थी मित्र तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे मी आज निवडून आलो आहे त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा ऋणी आहे मी पहिल्या वेळेस निवडणूक प्रक्रिया जवळून अनुभवली यामध्ये मला खरी निवडणूक कशी असते याची जाणीव झाली जेव्हा वर्गामध्ये अर्ज भरण्याची तारीख सांगितली तेव्हा तेथून प्रत्यक्ष निवडणूक होईपर्यंत जो कालावधी होता यामध्ये मला अनेक अनुभव शिकायला गोष्टी शिकायला मिळाल्या सोबतच्या वर्गातील मित्रांना स्वतःच्या मताशी सहमत कसं करायचं त्यांना स्वतःच्या मताशी पटून कसं सांगायचं हे सगळं मला शिकायला मिळालं तुम्ही मला विद्यार्थी मुख्यमंत्री म्हणून जरी का निवडला असेल तरी मी काय एटीत आणि शायनिंग मध्ये राहणार नाही मी आपल्यातलाच आहे आणि आपल्याच समस्या आपल्यातच राहून आपल्या सहकार्याने आप सोडवणार आहे आणि व शाळेत होणाऱ्या नियमित कार्यक्रमे इतर अभ्यासक्रम व्यतिरिक्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम यात शाळा प्रतिनिधी म्हणून मी सक्रिय सहभागी होईल इतकेच नव्हे तर माझ्या इतर सहकारी मित्रातील विविध कला नृत्य गायन हे गुण पुढे आणण्याचा प्रयत्न करेल शाळेत होणाऱ्या क्रीडा स्पर्धा या वृत्तीने घ्याव्यात अशी माझी भूमिका असेल पर्यावरणाचे महत्त्व लक्ष घेता व शाळेच्या परिसरात जे नंदनवन जी हिरवळ आहे यात भर घालण्याचा प्रयत्न करे आदरणीय नितीन सरांचे स्वप्न आहे की या परिसरात बाल साहित्य संमेलन व्हावे या दृष्टीने आमच्यातील बालकवी यांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात सहभागी होईल आता मी इथून जेव्हा निवडणूक जिंकून घरी गेलो तेव्हाचा एक अनुभव सांगतो मी इथून निवडणूक जिंकून घरी गेलो आणि घरच्यांना सर्वांना सांगितले की व आम्ही निवडून आलो शाळेतून पुण्या शाळेतून माझी निवड झाली मी नेता बनलो माझ्या सर्व घरच्यांना माझा अभिमान वाटू लागला कारण की माझ्या का का सगळ्या घरच्या निवडणुकाची फार आवड आहे मग आजीनं काय केलं सगळ्या शेजाराला जाऊन सांगितलं की बो आपला आद्या निवडून आलाय मग काय सगळ्या गावानच चर्चा मग मी थोड्या वेळेला बाहेर गेलो मग बाहेर गेला मला लोक म्हणायला लागले आहो नेते आणा आहो नेते आणा मग त्याच्यातले एक काका मला भेटले मग ते काका म्हणले अरे काय चालले नेते मी म्हणलं काय नाही काका तुम्हाला कसं काय माहित नेते मला म्हणले मग ते शाळेत निवडून आला ना वाटतं मी म्हणलं हो तुम्हाला कोण म्हणलं मला म्हणले अरे तुझ्या आतीनं तर काय गावानच केलंय ना म्हणले के मी म्हणलं बरोबर थांबा म्हणलं आतीला बोलतो म्हणलं घरी गेल्यात मग मला काका म्हणले ते फार जबाबदारीचं काम असतं हे म्हणजे काही चुका होऊ द्यायला असं जमत नाही मी म्हणलं हो काका आणि घरी आलो मग आतीला म्हणलं आजी तुम्ही कशाला म्हणलं मला लोक चिडवायले दादा आती म्हणल्या माय वागा नाता हे वाटत नाही का अभिमान मग आधीला मग मी म्हणलं जाऊ दे आतीला अभिमान आहे आपला मग काही म्हणलं नाही मग मी बसलो आणि विचार केला की खरंच शाळा प्रतिनिधीची नेमकी जबाबदारी काय असते मग मी याचा जेव्हा विचार केला तेव्हा माझ्या लक्षात की विद्यार्थ्यांच्या भरपूर अडचणी असतात त्या शिक्षकापर्यंत ते मतलब हे करू शकत नाहीत व्यक्त करू शकत नाहीत अशा अडचणी मी शाळा प्रतिनिधी या नात्याने सरपर्यंत किंवा वरच्या पोहोचवण्याचा प्रयत्न करेल आणि जाता जाता रॉबर्ट फ्रॉस्ट यांच्या कवितेतील दोन ओळी म्हणून हे भाषण संपवतं द वूड्स आर लवली डार्क अँड डीप बट आय हॅव प्रॉमिसेस टू कीप अँड माइ टू गो बिफोर आय माइ टू गो बिफोर आय स्लीप म्हणून